सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, अमोल पवार लिखित पेन्शन या सत्यकथेवरती आधारित आजचा व्हिडिओ आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अशी नम्र विनंती. मित्रांनो, सकाळी सकाळी बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतल्या स्टाफही क्षणभर थबकलेला होता. ती निराधार योजनेतील तिची पेन्शन मागत होती, पण यादीत तिचं नाव नव्हतं, कारण शासकीय टेक्निकल त्रुटीमुळे तिचं नाव वगळण्यात आलेलं होते. गावातील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत अमरनाथची नुकतीच बदली झाली होती. टापटीप राहणीमान, नाकासमोर आणि समोरच्याच्या डोळ्यात बघून बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेत आलेला होता आणि अशा गडबड गोंधळीत तो गोंधळून गेलेला होता. मित्रांनो, तिचं एकच म्हणणं होतं, तुम्हीच खाताय माझे पैसे. अमरनाथने स्टाफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं, तिचं दर महिन्याचं हेच नाटक आहे. कधी येते, भांडते, ओरडते आणि मग निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पुन्हा आली, अमरनाथने कॅश काउंटर घेतलेले होते. ती लाईनमध्ये उभी होती आणि तिचा नंबर आला की पुस्तक तिने काउंटरवर ठेवलं आणि भांडणाच्या तयारातच ती उभी होती. अमरनाथने तिला काही न बोलता 500 रुपयांच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली. मग त्या पैशांकडे पाहून डोळे लुकलुकत म्हणाली, माझी पेन्शन थकवता वय, आज कशी दिली? येत नाही म्हणायचं आणि आता कशी काय दिली? सगळा स्टाफ अचंबित झाला होता मित्रांनो, पण कुणालाच काही कळत नव्हतं. त्यानंतर दर महिन्याला ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली, पेन्शन जाऊन घेऊ लागली. मित्रांनो, किमान 1 वर्ष 1.5 वर्ष सरलं होतं. दर महिन्याला ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे अमरनाथकडून पैसे घेत राहिली. अमरनाथने एकदाही तिला खरं सांगितलं नाही की ते पैसे त्याच्या पगारातून जात आहेत.
त्या दरम्यान त्यांची चांगली ओळख झाली. अमरनाथ तिचं पुस्तक घेताना हसून म्हणायचा, आजी येते की नाही आता शासनाकडून पेन्शन? तुमचा दरारा सगळ्यांच्यावर आहे बरं का. आणि ती काही बाई बडबड करत पैसे घेऊन निघून जायची. मित्रांनो, या दोघांमध्ये चेष्टा मस्करी चालू होती. परंतु एके दिवशी अमरनाथ बँकेत नव्हता. म्हातारी आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफने तिला सरळ सांगितलं की तिचं खातं बंद झालेलं आहे. तिला राग आला आणि ती अजून बडबड करू लागली, मोठ्या मोठ्यानं भांडू लागली, ओरडू लागली, तो साहेब कुठं आहे? तो दर महिन्याला देतो मला माझी पेन्शन, आणि आता आज काय झालं असं? स्टाफने सांगितलं, आजी अमरनाथ साहेबांचा आज अपघात झालाय, ते गंभीर जखमी झालेत आणि कराडच्या दवाखान्यात ते बेशुद्ध अवस्थेमध्ये ॲडमिट आहेत. म्हातारी थबकली, काहीच बोलली नाही, गप्प बसली. दुसऱ्या दिवशी ती परत आली, पुन्हा विचारलं, पैसे आले नाहीत. आणि नेहमीच अमरनाथ साहेब आले नाहीत. ती दंगा करू लागली, ओरडू लागली, भांडू लागली. मुख्य साहेबांनी तिला कॅबिनमध्ये बोलवलं आणि खरं खरं तिला जे काही होतं ते सांगितलं. आजी, तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या 1.5 वर्षापूर्वीच बंद झालेली आहे. अमरनाथ साहेब दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन देत होते आणि आत्ता त्यांचा अपघात झालाय, बेशुद्ध आहेत ते. समजतंय का काही तुम्हाला? ऑपरेशनसाठी 3-4 लाख लागणार आहेत. म्हातारीचा चेहरा पडला, ती चिंतेत पडली, काहीही बोलली नाही, शांत मान खाली घालून उभी राहिली. तिचे डोळे आता भरून आले होते आणि तिथून थोड्या वेळानं ती तशीच निघून गेली. त्याच रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये अमरनाथचं ऑपरेशन करायचं होतं. खर्च 4-5 लाख रुपये येणार होता. घरात वडील नव्हते, एक आई, एक लहान बहीण, दोघंही रडत होत्या. स्टाफ आणि साहेबांनी 3.5 लाख त्याच्या हातात आणून दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झाले. काही दिवसांनी अमरनाथ शुद्धीवर आला, हालचाल झाली, बोलू लागला. आईनं साहेबांनी मदत केल्याचं सांगितलं. त्याला खूप अभिमान वाटला की सर्वांनी मदत केल्यामुळे आपल्याला अनमोल असे जीवन आज पुन्हा परत मिळालेले आहे. त्यांचे उपकार न विसरता येणारे आहेत असं तो सारखा बोलू लागला. एक महिना गेला मित्रांनो, तो बँकेत येऊ लागला, कामं सुरळीत सुरू झाली, पेन्शन वाटपाचा दिवस आला आणि अमरनाथ काउंटरवर होता आणि तेवढ्यात ती म्हातारी पुन्हा त्या ठिकाणी आली. पुस्तक दिलं. आजारपण, औषधाचा खर्च व कामाच्या सुट्टीमुळे अमरनाथकडे तिला द्यायला पैसे शिल्लक राहिलेले नव्हते. तो म्हणाला, आजी आज आले नाहीत पैसे, पण इथे दाखवते की उद्या नक्की येणार आहेत. त्याचं बोलणं अडखळलं. त्याच्या डोळ्यात अपराधीपणाची भावना दिसत होती. त्याचा चेहरा निरुत्तर झालेला होता.
पण म्हातारी काही बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि एका क्षणात अमरनाथला घट्ट मिठी मारली व जोरजोरात रडू लागली. त्याला काहीच कळत नव्हतं. सगळा स्टाफ आ वासून बाहेर त्यांच्याकडे सारं पाहत होता. सारा स्टाफ बाहेर आला. आश्चर्याने सगळे बघत होते. साहेब कॅबिन मधून बाहेर आले. पुढे येऊन म्हणाले, आत्ता सांगतो अमरनाथ, हिला सगळं कळलं आहे. तू हिला तुझ्या पगारातील पैसे देत होतास हे तेव्हा तिला कळालं. तेव्हा अपघातानंतर तुझं ऑपरेशनच्या वेळी एका तासात हिनं तिच्या घरातील सोनं गहाण ठेवून 3.5 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले आणि एक आट घातली. हे तुला सांगायचं नाही, आम्ही मान्य केलं. पण आज ती थांबू शकली नाही. तू तिला दर महिन्याला मदत करत होतास आणि तिला समजल्यावर तिनं कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुला देऊन तुझा जीव वाचवला. अमरनाथचे डोळे आता भरून आले होते. त्याने त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली आणि दोघं आजी नातू रडू लागले. अमरनाथ म्हणाला, आजे, काय एवढं केलंस माझ्यासाठी? आजी रडत म्हणाली, मी परकी असली तरी तू आजीसारखं माझ्यावरती प्रेम केलंस. मला 1.5 वर्ष पेन्शन देत होतास. मग मी माझ्या नातवासाठी अशी दवाखान्यात तडफडत ठेवेन का? मला सगळा बँकेचा माहोल भावनिक झाला. सगळेजण रडत होते. कधी कधी आपलं दिलेलं प्रेम आणि मदत न कळत आपल्या आयुष्यातून मोठं परत घेऊन येतं. कर्माच्या हिशोबात एकही रुपया कमी जास्त राहत नाही. जीवन अनमोल आहे, दिलेलं आपल्याकडं परत येतं. त्यामुळं बांधवांनो, कर्मावरती विश्वास ठेवणं, कर्म चांगलं करत राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या गोष्टीतून एकच निष्कर्ष निघतो की जे जे आपण करतो ते ते आपल्याला इथंच परत मिळत असतं. केलेलं कर्म, केलेलं कार्य, केलेलं कुणाचं नुकसान याच ठिकाणी आपल्याला फेडावं लागतं. एवढं मात्र तितकंच खरं आहे. मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.